डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे रौंदळ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 12 जानेवारी 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. नुकताच महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार पात्र अपात्रतेचा एक ऐतिहासिक निर्णय जाहीर झाला. निष्ठावंतही पात्र ठरले आणि गद्दारही पात्र ठरले असाच त्याचा अर्थ. याच पात्र अपात्रतेच्या निर्णयावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका, अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रौंदळ. रौंदळ म्हणजे एखादी गोष्ट तुडून तुडून तिचा नाश करणे. तेव्हा आजची वात्रटिका रौंदळ. हेही पात्र ठरले आहेत, तेही पात्र ठरले आहेत, हेही पात्र ठरले आहेत, तेही पात्र ठरले आहेत. गाभळलेल्या लोकशाहीचे नक्की दिवस भरले आहेत, गाभळलेल्या लोकशाहीचे नक्की दिवस भरले आहेत, नक्की दिवस भरले आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हेही पात्र ठरले आहेत, तेही पात्र ठरले आहेत, हेही पात्र ठरले आहेत, तेही पात्र ठरले आहेत. गाभळलेल्या लोकशाहीचे नक्की दिवस भरले आहेत, गाभळलेल्या लोकशाहीचे नक्की दिवस भरले आहेत, नक्की दिवस भरले आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तुमच्या आमच्या छाताडावर, तुमच्या आमच्या छाताडावर त्यांचा राजकीय रौंदळ आहे, तुमच्या आमच्या छाताडावर त्यांचा राजकीय रौंदळ आहे. वराडाला कसा दोष द्यावा, वराडाला कसा दोष द्यावा, जिथे वरमायच शिंदळ आहे. वराडाला कसा दोष द्यावा, जिथे वरमायच शिंदळ आहे, जिथे वरमायच शिंदळ आहे. सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एक. तुमच्या आमच्या छाताडावर त्यांचा राजकीय रौंदळ आहे, तुमच्या आमच्या छाताडावर त्यांचा राजकीय रौंदळ आहे. वराडाला काय दोष द्यावा, जिथे वरमायच शिंदळ आहे. वराडाला काय दोष द्यावा, जिथे वरमायच शिंदळ आहे, जिथे वरमायच शिंदळ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रौंदळ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.